लग्न होऊ दे बाई एकदा पिठाचं, कपडे आणि भांड्याला हातच लावत नसते मी. फक्त त्या पिठ्याच्या डोक्यात घाल लग्नाचे. एकदा पिठाचं लग्न झालं म्हणजे झालं, नसती करत मी काहीच. मग बघते.
अगं गोदा, किती पाणी वाया जाते. हा, अगं अक्कल आहे का नाही तुला? हा, कसं पाणी तक्रार दे गरम पाहिजे म्हणजे मला कामाला जायचंय. एवढा नळ चालू ठेवायचं का? हा, लोकांना पियाला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही. हा, असं कुठं पाणी वाया घालतात का? जाते मी.
ए आय ग, आय ग,
काय रे,
गावला गावला. या म्हातारीला आहे ना किती वरडन काय करा काय कळतच नाही.
काय
काय झाले काय कळा नाही. उठले सुटली एकटीच असं विसत बसती. काय म्हणत होती का तू त्याची म्हातारी आहे?
काय नाही रे,
काय नाही काय परत सोडला असशील ना तू. तुझं एक काय चाललंय मला काय कळानाच. उठलंय सुटली एकटीच हसत बसती, एकटीच काय काय करती. हा, कामात लक्ष नाही, काय चाललंय काय तुझं? बरं एक काम कर, इकडे राहू दे कपडे बिपडे तुला, इकडे इकडे.
झालं एवढं होऊ दे.
नाही नाही इकडे बोलायचं मला जरा तुझ्यावर. ये इकडे, बस बस इथं बस.
बोल बाबा.
काय विषय माहिती का तुझं? हे असलं चाललं मला बघवा. अरे काय म्हणतोय मी, तुझं काय चाललंय? उठलं सुटलं नुसती पाणी सोडून देती. काल साबण आणायला लावलं मला, एवढा साबण होता एवढी एवढीस झालाय तू. हा, साबणच लावत बसती काय कपड्याला नुसती?
नाही रे,
हा मग काय चाललंय तुझं? ती म्हातारी वरडून गेली तुक्याची.
तुला तर माहिती ना, तालुक्यावर मामाचा फोन आलाय, ते सांगितलं होतं ना तुला एकदा, आठवतंय का नाही?
नाही हाय सगळं तुझं म्हणणं बरोबर आहे, पण कुठली पोरगी बघितली, काय झालं?
आता मामाने सांगितलं बाबा, घे एकदा जाऊन बघून ये.
पण मामाला बघून ये कस काय?
मामाला बोलवते ना मी,
तस नाही मग काय कर, पोरगी कसली आहे काय आहे जरा फोटो मागवून घे, जरा मामाला फोन कर.
विचारते मामाला विचारते, तू बोल की फोनवर मामा बरोबर.
नाही फोन लावून द्या तुम्ही, पण तुझी तू विचार, मी नाही विचारणार.
बरं दे लावून मामाला फोन, बोलते मी मामा बरोबर.
फोन लावतो मी, पण विषय काय, तू मामाला विचार पोरगी दिसाय कशी आहे, काळी का गोरी, नाही तर काळी असायची अख्खं गाव हसायचं माझ्यावर.
विचारते ना.
शिकले का नाही?
मामा असं नाही करायचं.
हा शिकले बिकले नाही मामा म्हणायचे फिरते गावात बोंबलं, याला कसली करून द्यावी. मग ते आधी विचार, फोन लावून देतो आणि तुझी तू विचार.
दे दे, लाव.
म्हणायचं माझं मी फोन एकटीन लावलाय, तो घरात नाही, गपचिप विचार. हा आणि विचारून मग त्यांना सांग कशी पोरगी काय असं विचार. नाही तो असं व्हायचं की पोरगी घरात यायची आणि तुला बाहेर काढायची.
अरे बाबा, असली पोरगी आणून काय करायचं आपल्याला?
<laughs> फोन लावतो मी,
लाव लाव.
उचललंय तुझी तू बोल, घरात नाही म्हणून सांग. उचलते का नाही, लागतोय का नाही?
लागतोय लागतोय. दे. हॅलो हॅलो बाळू, कुठे आहे रे तू? बर बर बर. फोन ह्याच्यासाठी केला होता ना, पोरगी बघितली म्हणे ना तू? शिकली विकली का नाही पोरगी? हा का? बर. मग स्वयंपाक पाणी येतं का नाही? का हाय माझं स्मरण? तरी पण कुणासारखी रे पोरगी? माझ्यासारखी आहे का तुझ्या बायकोसारखी आहे? हा का? बर बर, सांगते मी पिट्याला तरी. कपडे भांडी घरचं काम यायला पाहिजे बाबा आपल्याला, रानातलं. हा, रानातलं विनातलं काम येत आहे ना? बर बर. धर ना पिट्या इथंच आहे, बोल की पिट्याशी. धर धर धर, मुडदे बोल मामाशी बोलायला. बोल बोल.
हॅलो हॅलो मामा बोला की. हा हा बोला की, बोला. नाही आईने सांगितलं मला पोरगी बघितली तुम्ही. तुम्ही मला चांगलीच बघणार की आमचं काय, तुम्ही बघितलं म्हणजे झालं की मग आता आम्ही कशाला बघायची की नाही. तसं बघायला येतो मी. नाही तुम्ही बघितलं माझी काय बघायची गरज आहे हो, तुम्ही बघितलं माझं काम काय बघायचं का, येऊन उभा राहीन मी. नाही का, येऊन उभा राहीन, मला काय करायची नाही. पण पोरगी कशी पाहिजे मला माहिती का, तिला दोन दोय आलं पाहिजे, भांडे घासाय आले पाहिजे, रानातलं काम आलं पाहिजे. काम आहेच किती, आम्ही दोघं ती एक, तिघा जणाला काम आहेच काय, पण एक नंबर काम आलं पाहिजे बघा. तिला दिसाय थोडी अशी तशी असली तरी चालेल, पण उंची विंची एक नंबर पाहिजे. थोडीशी सावळी असली तरी चालेल, पण जाड अजिबात नको आहे आपल्याला. आणि अजून एक, ती चकणी बिकणी बुबडी बैरी अजिबात नाही पाहिजे आपल्याला. आणि अजून एक सांगतो मामा, पोरगी आली ना तर माझी आई बी घरातच पाहिजे, पोरगी बी घरात पाहिजे. नाही तर ती आली भांडणं बिंडणं करून माझ्या आईला बाहेर काढेल, असं काय झालं नाही पाहिजे. बर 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 बर, तुम्ही सांगा कधी येऊ मग? नाही काय करतो ना आहे ना आपल्या गावातले दोन चार मोठी माणसं घेऊन येईन, ते शेजारचा तुक्या त्याला बी घेऊन येईन. काय दोन चार माणसं बिणसं वाचतात बिसतात घेऊन येईन बघायला. बर बर बर, ठेवू का माम का बोलायचं आहे? बर बर बर, ठेवतो ठेवतो. बरं आता मामाने सांगितलंय ये म्हणून, कधीच ठरवायचं बिरवायचं काय?
कधी ठरव की मग तुझ्या मनाने जरा.
मागण्या बिगण्या व्यवस्थित केल्यात का मी पोरीच्या?
हा केल्यात बाबा, पण जरा तुझं स्वतःचा अवतार बदल जरा.
मग कसला अवतार आता काय, आता एक नंबर अवतार.
अरे पोरगी बघायला जायचंय ना.
हा मग त्याला काय होतं, अवतार म्हणजे काय चांगलं जायचं
नाही नाही, जरा थोडस चांगला दिसला पाहिजे बाळा. आधीच आपलं नाव आणि पिट्या पिट्या करून सारा गाव करून ठेवलंय.
नाही. ठीक आहे, मग आता अवतार माझं मात्र काय चेंज करायचं ह्याच्यात आता काय?
जरा दाढी बिडी करून ये जा.
दाढी करायला होती आता काय तू बिराव.
हा जाऊन ये बाबा, जाऊन ये, दाढी बिडी करून ये आवरून.
बरं बघू दाढीचा विचार करू, त्याआधी तुकारामला त्यांना भेट, मग त्यांना तुकारामला भेट, वाजतातला मी संध्याकाळी भेटेल, विचारतो त्यांना.
हा हा भेटते मी, भेटते. चालते, गावचे चार माणसं घेऊन जा जरा.
हा मग ते वाजतात बिस्तातला विचारतो, मग ठरवू काय जायचं. म्हणजे तुकारामला भेट, मी संध्याकाळी येईपर्यंत, मग एक दिवस ठरवू आपण.
हा भेटते मी, भेटते, बोलते तुक्याला, बोलते जा.
हा ठीक आहे ठीक आहे, चला जाऊ का मग आता?
हा लवकर ये. बघा हो, तुम्ही आता असते तर नटून नटून मिरवले असते. जाते आता 2-4 दिवसांनी, बघते पोरगी कशी आहे काय आहे. तुमच्या जोडीदाराला तुक्याला नेलं पाहिजे ना. बघते हाय का नाही तुक्या घरी.
कोंबडी अंड्यावर बसली काय रे? तुला इकडे इकडं का बस इथं, बस इथं. अंडे भिजेले गड्या तीन. चटणी होईल अंड्याची भुर्जी.
अण्णा,
हो का हो वहिनी?
आलते जरा तुमच्याकडंच.
बसा बसा.
भरली का बुट्ट्याची फी?
भरली वहिनी, पोराची फी भरली, गावाचे उपकार झाले.
जोडीदारासारखं विपरीत असं काही करू नका परत.
नाही नाही वहिनी, असं नाही होणार. काय काम काढलं वहिनी?
लग्न करावं म्हणते पिट्याचं.
बर बर, केलंच पाहिजे.
पिट्याच्या मामाने पोर बघितली, जायचं म्हणताय बघायला.
मग
तुम्हाला यावं लागल.
जाऊ की, जोडीदार नाही म्हणल्यावर मला आलंच पाहिजे. तुम्ही सांगा वहिनी फक्त केव्हा जायचं ते, आपण लगेच जाऊ.
काय सायकल बिकल ब्रेक नाही हिला, ब्रेक बी नाही हिला.
अरे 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 अरे, इकडं कुठं सॉरी,
वस्ताद आलो तुमच्याकडं.
अजून उतारली नाही वाटतं त्या दिवशीची.
उतरायचे कुठं वस्ताद, विषय काय, ब्रेकच नाही दिला.
ब्रेकेच नहीं.
तू तर बोलूच नको. त्या दिवशी टाकल्या म्हणलं काय मला, म्हणलं प्याला म्हणून जाऊ दे म्हणलं जरा.
मैं बोला भाई,
वस्ताद जाऊ द्या,
भाई मैं बोला,
हा
पेलं होतं त्या दिवशी,
अरे मैं बोलाच नहीं,
हा,
पेलं होतं त्या दिवशी.
बोलाच नहीं मैं तो भाई बोला मैं.
बोलाच नहीं.
नाही नाही, तो नाही बोलला, पिला होता तो, जाऊ द्या आता विषय तो.
ठीक है ठीक है, चलो अभी अब मेरे घर पे आए तो ऐसा नहीं ये कहूंगा आपको.
चाय भी पिलाओ, थोड़ा पिलाओ.
चलो चला चला, या
चलो भाई
नाही, हे इथंच लावतो.
या, बस या.
रहने दो इधर ही.
नाही, लय व्यायाम झाला तर तुम्हाला माहिती आहे का, व्यायाम चालू केला आता, व्यायाम.
हा, राहू दे राहू दे, तुमची तुमची बुलेट राहू द्या इथंच बुलेट.
या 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 वाजता या.
बसा बसा बसा. इकडे काय काम काढलं आज? निघालाच होतो डेअरीवर.
नाही, डेअरी येणार होती का?
हा, निघालो होतो तिकडं.
नाही, टाइम झाला म्हणलं, अजून डेअरी उघडली नाही म्हणलं, वस्तादकडे जावं.
जरा डेअरी उघडावं म्हणलं. डाब्याने उघडली असेल ना डेअरी?
नाही, डेअरी अजून उघडली नाही म्हणून आम्ही आलो इकडे, जरा काम होतं तुमच्याकडे.
हा का? मग काय म्हणताय बोला.
नाही नाही, ते डाब्याने काही डेअरी उघडली नाही म्हणून आलो आम्ही आता इकडं.
हा का?
काम होतं तुमच्याकडं,
बोला की, काय काम काढले?
ते लग्नाचा विषय होता जरा.
हा, त्या दिवशी बोलत होते.
हा,
मग कधी जायचं ठरतंय?
आता विषय काय आहे, सगळे ठरले म्हणले तुम्हाला एकदा सांगावं.
येऊ की, चांगल्या कामात नाही येणार नाही तर मग कोणत्या कामात येणार नाही?
मग तुम्ही आल्याशिवाय आम्ही लग्न ठरवणार आहे का?
येऊ ना, तुम्ही तारीख तर काढा, कोणत्या तारखेला जायचंय.
ठीक है, अभी तो बता दिया आपको.
नाही नाही, कैसा आहे, काय आहे, बघतो मी कधी जायचं काय ठरवायचं. गावातली चार माणसं आणखीन घेऊ आणि पोरगी बघायला जाऊ मग.
ठरवा ठरवा, काय प्रॉब्लेम नाही, कधीही येऊ आपण.
आणि ते बाकीचं कसं आहे, जरा पुरीची माहिती बी ती काढाय तुमच्याकडं जाऊ आपण परत.
चालेल ना, कधीही पण येऊ आपण. आहे तेवढे ते काढायला मी आहे ना.
बरं बरं, वाजता जीव का आम्ही तर आणखीन एक काम आहे महत्वाचं.
चलो. हां चला या जरा डेअरीवर या.
आएंगे बाद में, चलो.
हा हा हो, नाही चहा नाही, तुम्ही जावा, आम्ही हे करतो.
हां मी येतो जरा चहा वगैरे घेऊन. तुम्हाला घ्यायचं आहे का?
लाईक करा.
कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
आणि घंटा दाबायला विसरू नका आणि तुमचं आमचं आणि सगळ्यांचं पाहायला विसरू नका पाखरू.